काकी, काय नाव तुमचं?
आशा दत्तात्रय गायकवाड.
अच्छा, तुम्ही कोणत्या गावामध्ये किती वर्षापासून राहताय?
कुंजीरवाडीमध्ये 20 वर्षापासून राहतात.
अच्छा, मग आता सध्या तुम्ही हा जो हेल्थ चेकअपचा कॅम्प आहे याची माहिती तुमच्यापर्यंत कशी पोहोचली?
गावागावात गाडी फिरत होती, Health Checkup करायचं आहे का या म्हणून हेल्थ चेकअपसाठी.
अच्छा, मागचं Health Checkup तुम्ही किती वर्षाआधी केलं होतं?
येतात तसे हेल्थ चेकअपवाले, पण पूर्ण बॉडीचे नाही आहेत. आपले कुठे डोळे तपासा, कुठं BP, sugar, थंडी तापाचा असं काही असेल तेच. एवढा मोठा हा कार्यक्रम कोणीच केला नव्हता. आता हा कार्यक्रम ह्यांनी सगळ्यांनी राबवल्यामुळे गावाला सगळ्यांना संधी भेटली की ह्या कार्यक्रमात सगळ्यांनी उपस्थित राहा.
अच्छा, मग तुम्हाला काय वाटतंय, असे उपक्रम जे घडतायत आपल्या गावामध्ये, जे युवा नेतृत्व घडवून आणतायत, त्यांचं काम खरंच वाखाणण्याजोगं आहे का आणि याचा फायदा आपल्या गावाला होतोय?
हो, भरपूर फायदा होतोय आणि असाच कार्यक्रम करत राहावं, कारण गरीब महिलांना मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये जाऊन हे Health Checkup करणं, आम्हाला जरी सांगितलं तरी आम्हाला पण जाणं होत नाही. असं जर झालं तर खूपच छान आहे.
अच्छा, तुम्ही स्पेसिफिक कोणत्या चेकअपसाठी इथे आलेला आहात? कुठला त्रास होतोय?
मला मणक्याचा त्रास आहे, पण मी आता पूर्ण बॉडी चेकअप करून घेणार आहे.
म्हणजे संधी आली आहे तर आपण कशाला सोडायची, नाही का? तर मग मला सांगा की हा हेल्थ जो चेकअपचा जो कॅम्प आहे ते कोणी आयोजित केलेला आहे, त्याच्याबद्दल काही कल्पना आहे?
सावंतांनी आणि कटकेंनी ते ह्यांनी केलं आहे, काकड्यांनी केलं आहे.
अच्छा, मग आता ताई ते गावाचा आरोग्याचा विचार करताय, मग जर ते पुढे निवडणुकीमध्ये जर उभे राहिले तर त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन तुमचा कसा असेल?
आमचा दृष्टिकोन छानच असणार ना. आम्ही एवढं इतकं Health Checkup करून घेतोय किंवा काय, आणि त्यांनी कुठं न ठेवता मंदिरात ठेवलाय हा कार्यक्रम, तो त्यांच्यासाठी यशस्वी ठरो एवढं बोलून मी संपवते. <laughs>